कुंभार पिंपळगावातून अपहरण केलेल्या तरुणाचा खून. बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा हद्दीत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथून शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास गावठी पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून सुरेश तुकाराम आर्दाड, वय वर्ष तेहतीस, राहणार राजा टाकळी या तरुणाचे चार जणांनी चारचाकी वाहनामध्ये कोंबून अपहरण करण्यात आले होते. दरम्यान अपहरण झालेल्या सुरेश तुकाराम आर्दाड याचा आज सकाळी बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तडेगाव टाकरखेडा रोडवर शेतात मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे अपहरणकर्त्यांनी सुरेश तुकाराम आर्दाड यांचा खून करून त्याचे प्रेत दुसऱ्या जिल्ह्यात येऊन फेकून दिल्याचा आरोप सध्या करण्यात येत आहे. दरम्यान आज रविवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास सुरेश आर्दाड यांचा चुलत भाऊ सुभाष आर्दाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेश आर्दाड यांचा मृत्यू आढळल्याने मोठी खळबळ उडालेली आहे.